पुण्यासह राज्यभरात आज SSC board म्हणजेच दहावीच्या बोर्डाच्या परीक्षा ज्या आहेत त्या पार पडत आहेत. आपण पुण्यातील एका केंद्रावर आहोत आणि या केंद्रावर सुद्धा दहावीच्या परीक्षा ज्या आहेत त्या पार पडत आहेत. आपण इकडे काही विद्यार्थिनी आहेत, त्या विद्यार्थिनींकडनं जाणून घेणार आहोत. काय धाकधूक वाटतेय का पेपरची?
हा, थोडीफार.
अभ्यास झाला?
झालाय बरं.
काय वाटतं, किती टक्के पडतील?
पडतील.
तू काय सांगशील, काल काय केलं दिवसभर, अभ्यास कसा झालाय, पहिला पेपर आहे?
चांगला झालाय, थोडी भीती वाटतीये, पण होईल सगळं नीट.
कोणता पेपर आहे आज?
मराठी.
आणि काय अपेक्षा आहेत, बाकीचे पेपरबद्दलची झाली आहे का तयारी?
झाली आहे, भरपूर झाली आहे, पण मराठीकडून अपेक्षा आहे की बेस्ट ऑफ 5मध्ये मराठी विषय यावा असा.
तर अशा काही विद्यार्थिनी आहेत. आपण जर पाहिलं तर दहावीचा पेपर जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असतो आणि त्या पेपरची तयारी जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात या विद्यार्थ्यांकडून केली जाते आणि एक भीती असते, कारण की पहिलाच पेपर असतो बोर्डाचा, त्यामुळे एक वेगळी भीती असते विद्यार्थ्यांच्या मनात. इकडे केंद्राच्या बाहेर काही पालक जे आहेत ते थांबलेले आहेत. आपण पालकांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेणार आहोत. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात हे पालक जे आहेत ते त्यांच्या विद्यार्थ्यांना इथे सोडायला आलेले आहेत. काय सांगाल काका, विद्यार्थ्याची दहावीचा पेपर आहे, काय धाकधूक वाटतेय, कसा अभ्यास झालाय?
अभ्यास तर छान झालेला आहे, पण धाकधूक राहतेच कधी पण. बाकी.
काही विद्यार्थिनी बाहेर पण आहेत, तर काय सांगशील, अभ्यास झालाय?
हो, झालाय.
धाकधूक वाटते का?
हो, थोडीशी, पहिलाच पेपर आहे त्यामुळे.
तिथे पालक सुद्धा आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने अभ्यास झालाय? आणि
अभ्यास एकदम चांगला झाला तिचा आणि केला तिनं तिच्या परीने योग्य केला आहे. आता तिचं काय असेल ते पुढं तिनं करावं.
तर असं आपण पाहिलं तर अजून इथे मोठी गर्दी जी आहे परीक्षा केंद्राच्या बाहेर ती आपल्याला पाहायला मिळते. दहावीचा बोर्डाचा पेपर जो आहे तो खरं तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात अतिशय महत्त्वाचा असतो, कारण की संपूर्ण पुढचं आयुष्य जे आहे त्या विद्यार्थ्यांचं ते त्या आयुष्याची दिशा जी आहे ते ठरवणारा हा बोर्डाचा पेपर असतो. आणि पहिला पेपर जो आहे दहावीचा तो आजपासून सुरू होतोय. राज्यभरातून जवळपास 16 लाख विद्यार्थी जे आहेत ती दहावीची परीक्षा देणार आहेत. पुण्याहून मोना एनपोरे, Civic Mirror.